बदलत्या राजकीय घडामोडी दरम्यान राज्यात आता फोडाफोडीचा आणखीन एक अंक पाहायला मिळणार आहे. कारण ठाकरेंचे कट्टर आणि निष्ठावान मानले जाणारे राजन साळवी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. आता राजन साळवींचा राजीनामा हा ठाकरेंसाठी अर्थातच मोठा धक्का मानला जातोय, तर शिंदेसाठी मात्र कोकणामध्ये आणखीन एक लॉटरी लागल्याचं बोललं जातंय. त्यामुळे पण या सगळ्यांआधी राजन साळवींचा राजकीय प्रवास नेमका काय राहिलाय आणि 35 वर्षांनंतर ठाकरेंची साथ त्यांनी का सोडली आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर सगळ्यात आधी आपण राजन साळवी नेमके कोण आहेत पाहूयात. विद्यार्थी सेनेत असताना 1993 मध्ये ते शिवसेनेमध्ये काम करू लागले आणि तेव्हापासूनच ते शिवसेनेशी जोडले गेलेत. बाळासाहेब ठाकरेंचे कट्टर कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे. गेले 35 वर्षांपासून ते शिवसेनेसोबत एकनिष्ठ आहेत. शिवसेनेच्या माध्यमातून Ratnagiri नगर परिषदेत त्यांनी पहिल्यांदा नगराध्यक्षपद भूषवलं. यातच शिवसेना संघटनेतून Ratnagiri चं जिल्हाध्यक्ष पदावरही त्यांनी काम केलं. यासाठी त्यावेळी शिवसेनेचे मुख्यमंत्री नारायण राणेंनी साळवींसाठी पुढाकार घेतल्याचं बोललं जातं. साळवींनी आपली जबाबदारी चोखपणे पार पाडली. 1995 ते 2004 या काळात उत्कृष्ट जिल्हा प्रमुख म्हणून काम केलं. म्हणून 2004 साली शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते शिवतीर्थावर सन्मानाची ढोल देऊन त्यांचा सत्कार केला गेला होता. त्यानंतर 2006च्या राजापूर विधानसभेच्या पोटनिवडणुकीत मात्र त्यांना पराभव स्वीकारावा लागला. पण त्यानंतर 2009च्या विधानसभेत त्यांनी विजय मिळवला. पुढे 2014 आणि 2019 म्हणजेच 3 टर्म त्यांनी आमदार म्हणून राजापूर विधानसभेचं नेतृत्व केलं. शिवसेनेच्या फुटीनंतर त्यांनी उद्धव ठाकरेंसोबत राहण्याचा निर्णय घेतला. अडचणीच्या काळात ठाकरेंसोबत राहिलेल्या निष्ठावंतांपैकी ते एक होते. सलग 3 वेळा आमदार राहिल्यानं त्यांनी 2024ला देखील ठाकरे गटाकडून उमेदवारी दिली गेली. पण त्यांच्या विरोधात महायुतीकडून पहिल्यांदाच मंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांना उमेदवारी मिळाली. या लढतीत किरण सामंत यांनी पहिल्याच प्रयत्नात बाजी मारत साळवींचा पत्ता कट केला.